अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नवीन आहात ना, मग आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आपले सद्गुरू स्वामी आपल्याला सांगतात, देव इतका वेडा नाही, अगरबत्ती लावल्याने, नारळ फोडल्याने आणि घंटा वाजवल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि आयुष्यातील सर्व दुःख दूर करेल. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट हे तुम्हाला करावेच लागतील आणि त्यासाठी देवाने तुम्हाला हात दिलेत ना. आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्याच्या आयुष्यात आनंद निर्माण करावा लागेल, सत्कर्म करावे लागेल आणि यासाठी तर देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातले. यापेक्षा आणखीन काय देणार देव तुम्हाला? स्वामी आई आपल्याला सांगतात, जप आणि जप दोन्ही शब्द दिसायला सारखेच दिसतात ना, पण उच्चाराला वेगवेगळे आणि त्यांचे अर्थ एकदम भिन्न आहेत. परमेश्वरांचे नामस्मरण म्हणजे जप आणि स्वतःला सावरणे म्हणजेही जप, तरी पण त्यांचा संबंध खूप जवळचा आहे. आपण भगवंताचे नाम जप जपतो तेव्हा भगवंत आपल्याला जपतो, असे आपल्याला स्वामी आई आपल्याला समजून सांगत असतात. देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. माणूस हा बोलण्यातून नाही तर वागण्यातून खरा कळतो. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेलात तरी चालतं, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावलेत तरी त्यांचा काहीच उपयोग होणार नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी तुम्ही, आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहोत हे फक्त दोघांनाच माहिती असते. एक म्हणजे परमात्मा आणि दुसरा आपलं अंतरात्मा. यामुळे आपल्यातील दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका. एकच मनाचं बालपण आणि दोन अंतःकरणातील देवपण हे संपलं की माणूस हा संपलाच. स्वामी आई आपल्याला एक उदाहरण देऊन सांगत असतात, अमेरिकेत देव नाही ना मठ नाही, पण पाऊस मात्र वेळेवर आहे ना व भरपूर आहे. गेल्या दोनशे वर्षात दुष्काळ नाही, कुठलेही होम हवन नाही ना कसली वारी नाही, कसले अभिषेक नाही ना अनुष्ठान नाही, हरिनाम सप्ताह नाही ना पारायणे नाहीत. अमेरिकेत लोकसंख्या नियंत्रणात आहे, अन्नधान्य विपुल आहे, सुखसोयी विपुल आहेत, कशाचीच कमतरता नाही. माणसाशी दोन हजार आठशे शहात्तर वृक्ष आहेत. भारतात फक्त माणस माणशी अठ्ठावीस झाडे आहेत. आपल्याकडे वृक्षवल्ली आम्हा सोयरे म्हणतो, पण एकही भारतीय झाड लावत नाही, त्याला जपत नाही. अमेरिकेत घरासमोर हिरवळ नाही असं घर नाही.
भारतात भारतात दारात झाड नाही तर हिरवळ कुठली? स्वातंत्र्य मिळून सत्तर वर्ष झाली, साधं पिण्याचं पाणी देऊ शकत नाही. स्वामी आपल्याला ह्या उदाहरणातून आपल्या निसर्गाची देखील आपल्याला किंमत समजावून सांगत आहेत. वेळ निघून जाते. आपले घर, आई वडील, घरचे जेवण, फ्रेंड्स यासारख्या अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्यासमोर असताना त्यांची किंमत कळत नसते. पण एकदा का ती दूर झाली, दिसेनाशी झाली, तेव्हा मात्र आपल्यासाठी सर्व काही किती व्हॅल्युएबल होतं हे लक्षात यायला सुरुवात होते. टाईम निघून जातो आणि त्या जागी डिस्टन्स येतो. खरं तर एखादी गोष्ट जीवनातून गेल्यावरच त्याची किंमत कळणे किंवा त्यांच्यावर प्रेम करणे ही जगातील सर्वात मोठी शोकांतिका आहे. तर असेच आपल्या कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थांचे बोधवाक्य लिहायला मात्र तुम्ही विसरू नका. स्वामी आई आपल्याला सांगतात, अंतःकरणात असता पवित्र सदा वाचावे गुरुचरित्र. गुरुचरित्र ग्रंथ सर्व दत्तभक्तांना अत्यंत अत्यंत प्रिय आहे. सद्गुरुचरित्राला पाचवा वेद असे म्हणतात. श्री गुरुचरित्र देवी शक्तीने भरलेल्या महाप्रसिद्ध ग्रंथ आहे. या ग्रंथाच्या निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूतीचा आपल्याला साक्षात्कार होतो. परमेश्वरांचा सहवास लाभला तर बैल नंदी होतो. सामान्य माणूससुद्धा पुजारी होतो. फुले कचरा होत नाहीत तर निर्मूल्य होतात. धूप राख होत नाही, भस्म होते. निराजन नंदादीप होतो. दूध दही पंचामृत तीर्थ होते. प्रवासी यात्रेकरू होतो. जीव शिव होतो. म्हणूनच देवाची या द्वारी बसावे क्षणभरी. स्वामी आई आपल्याला सांगत होत्या, आयुष्यात स्वामी आले, त्यांच्याशी नाते जुळले, सेवेचे संगत लाभली, मनाची भीती कमी झाली, जीवनाचे सार्थक झाले, कितीतरी चांगले सेवेकरी मिळाले. अध्यात्म काय असते थोडे थोडे समजू लागले. मन स्वामी नामातून रंगू लागले. जीवनाचा प्रवास आनंदात सुरू झाला. पुढे काय होईल याची चिंता उरली नाही. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा हे लक्षात आले. अशक्यही शक्य करणार कोण हे जाणवू लागले. या सर्वाच्या पाठीशी उभा आहे कोण हे प्रत्यक्षात आम्हाला दिसू लागले. आता जीवनाचे एकच लक्ष, स्वामी सेवेत राहणे. पहाटे उठावे आणि भगवंतांची मूर्ती डोळ्यासमोर आणून प्रार्थना करावी आणि तुझे विस्मरण जिथे होते तिथे मला जागृत करीत जावे. नाही मला आता तुझ्याशिवाय आसरा, असे म्हणून त्याला मनपूर्वक नामस्मरण करावा. मनुष्य कसाही असला तरी भगवंताच्या स्मरणात त्याला समाधान खात्रीनेच मिळेल. भगवंताची मनपूर्ण तुम्ही प्रार्थना करावी. आपल्याला तो बरोबर मार्ग दाखवितोच, पण अंधारामध्ये वाट चालत असताना एक क्षणभरच वीज चमकते, परंतु त्यामुळे पुढचा सगळा रस्ता आपल्याला दिसतो. त्याचप्रमाणे मनापासून भगवंतांचे स्मरण केले तर पुढच्या मार्गाचे आपल्याला आपोआप ज्ञान होते.
ज्यांच्या प्रपंचामध्ये पाठीराखा परमात्मा आहे त्यांचा तोच परमार्थ होतो. सद्गुरु दर्शनाने पूर्वकर्मे पापे जळून जातात. आता तुमची पुढची काळजी सद्गुरू घेतात. तेव्हा पाठीमागची आठवण काढीत बसू नये आणि काळजी करू नये. समाधानात आणि आनंदातच तुम्ही नेहमीच असावे. कधी पिठापुरी तर कधी कुरवपुरी, कधी गिरनारी तर कधी गाणगापुरी, गुप्त संचार तुमचा या समस्त भूतलावरी. आपले आणि स्वामींचे नाते किती सुंदर आहेत ना? महाराजांनी परत मनुष्य जन्म दिला आणि शेवटी आपण स्वतःची जातपात विसरून स्वामी सेवेकरी या नात्यात आपण बांधलो गेलो. जी रक्ताची नसली तरी प्रेमाची, आपुलकीची व मायेची जरूर आहेत. रक्ताची नाती एक वेळ तुटतात, पण स्वामी सेवेकरी हे नातं कायम श्वासात टिकणार आहे. जे कधी पण बोलावा मदतीला येते तेही रक्ताच्या नात्यांआधी. पूर्वजन्माची अर्धवट राहिलेली सेवा या जन्मात पूर्ण करायची संधी स्वामींनी दिली आहे. कोण कोणत्या कुळात जातीत जन्माला आलं त्यापेक्षा स्वामी सेवेकरी म्हणून जन्माला जन्म झाला हे आपले परभाग्यच. संकटात असताना तुम्हाला मठात येणे, पोथी वाचन किंवा इतर धार्मिक विधी जमणार नाहीत, कारण तेव्हा तुमची मनस्थिती तशी नसते. अनेक जण सल्ले देत असतात. तेव्हा आणखीन दुःखी राहण्यापेक्षा जाता येता, उठता बसता तसेच कोणत्याही ठिकाणी, इतकंच काय अगदी कोणत्याही अवस्थेत फक्त मनापासून आर्ततेने माझे नामस्मरण करीत राहणे आणि तुम्हीच चमत्कार बघा. स्वामी आई आपल्याला असं सांगतच असतात. केवळ तुमच्या पायांशी बसून राहणं हे देखील तुमचं पूजन. तुमच्यापासून दूर असताना तुमचं चिंतन करणं हे देखील तुमचं पूजन. हातात जपाची माळ नाही की मुखात पूजा विधीचे हस्तलिखित मंत्र नाहीत किंवा षोडशोपचार पूजनाचा थाटमाटही नाही. सुगंधात सुगंधित फूल नाहीत, रसाळ फळ नाही, घमघमणारं अत्तर नाही की गोमातेच्या तुपाच्या प्रशांत निरंजनाची आरती नाही, परंतु प्रत्येक क्षण तुमचाच विचार करणं हे देखील तुमचंच पूजनच आहे स्वामी. दिवा स्वतः जळत राहतो. त्या त्याच्या शांत मंद अशा प्रकाशामध्ये भगवंतांचे तो स्वरूप की जे पाहिल्यावर डोळ्यांना सुख वाटावे तेही दिसते आणि शिवाय गाभाऱ्यातील अंधार नाहीसा होतो. भक्ता, तुझ्या शरीररूपी गाभाऱ्यातल्या मनातल्या वेगवेगळ्या शंकांचा अंधार तू स्वतःच दिवा घेऊन जर तुझ्या पित्तात प्रकाश पाडलास तर तुझ्या स्वार्थरूपी मनास म्हणजेच त्या अंधाराचा तुला नाश होऊन जातो. हे तू माझं ऐक.
उंदीर दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण जर तो जिवंत असेल तर आपल्या आपल्याला त्याला मारल्याशिवाय चैनच पडत नाही. जर साप दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात ना, पण तो जिवंत असला तर त्याला जागीच ठार मारतात. जर आई वडील फोटो असतील फोटोत असतील तर प्रत्येक व्यक्ती पूजा करतो, पण ते जिवंत असतील तर त्याची किंमत समजतच नाही. फक्त हेच मला समजत नाही, सजीवापासून इतका दोष आणि दगडापासून इतका प्रेम का आहे? लोक विचार करतात की मृत लोकांना खांदा देणे पुण्याचे काम आहे, तर आपण जिवंत माणसांना मदत करणे पुण्य समजलो तर जीवन किती खुशाल होईल. एकदा विचार करून बघा ह्या माझ्या वाक्यावरती. हे घर श्री स्वामी समर्थांचे आहे. हे श्री स्वामी समर्थ हे घर चालवतील. श्री स्वामी समर्थ महाराज या घरांचे यजमान आहेत. आम्ही सर्वजण श्री स्वामी समर्थाच्या परिवारातील आहोत. आमची दुःख सुख दुःखे ही आम्ही श्री स्वामी समर्थांची इच्छा समजतो. श्री स्वामी समर्थाच्या इच्छेतच आमचे कल्याण आहे. स्वामींची कृपा हे आमचे जीवित ध्येय आहे. स्वामींचे नामस्मरण आमच्या ध्येयप्राप्तीचे साधन आहे. स्वामींचे नाम घेणे म्हणजेच त्यांची कृपा लाभण. स्वामींचे म्हणजेच जीवन कृतीत होणे, असंच आपल्या श्री स्वामी समर्थांची प्रार्थना आहे. गरज नाही लागत कुणाची, भीती नाही वाटत कशाची, स्वामीसोबत माझे असताना मार्गही सोपा होतो, अंधारही नाहीसा होतो. स्वामीसोबत असताना कशाला कुणाची वाट बघावी, का उगाच कसली काळजी करावी. माझे स्वामीसोबत असताना सामोरे जाते मी हसत संकटाला, नाही घाबरत मी उद्याच्या भविष्याला. हे स्वामी असेच नेहमी सोबत राहा माझ्याही आणि इतरांच्याही. स्वामी आपल्याला सांगत असतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे. जो इतरांना संपवण्याच्या तयारी करतो ना, तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्यात प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीच संपत नाही. हीच नियती आहे. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट केव्हा लागते हे कळत सुद्धा नाही. म्हणून दुसऱ्यांची वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लागा ना. कोणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्यात दाखवण्याचे कार्य करा. माणसाचा दर्जा हा जात आणि मिळकतीवरून ठरत नसतो, तर तो विचारांवरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, चांगला माणूस बना, कारण शेवटी हिशोब कर्माचा होतो, तुमच्या धर्माचा नाहीये. आयुष्यात येणारी अनेक संकटे आपल्या नकळत टळून जातात. ते टळलेले संकट म्हणजे आपली गुरुकृपा. गाडीवरून जाताना कोणता कुणाचा तरी धक्का लागून पडता पडता आणि स्वतःला सावरता सावरता ते म्हणजे गुरुकृपा. एक वेळेचे जेवणाचे वांदे असताना मिळालेले दोन वेळेचे पोटभरचे जेवण म्हणजे देखील गुरुकृपा. कोसळत्या दुःखीरूपी डोंगराला पेलण्याची जी ताकद आपल्याला निर्माण होते ती ताकद म्हणजे गुरुकृपा. तर असेच आपले स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.